हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? सकाळ झाली आहे, आंघोळ अजून झाली नाही आहे आता, कारण पिल्लू झोपली, आम्ही दोघे एकत्रच आंघोळ करतो. तर मग तिला आंघोळ घालायला लागलं का मग मी ओली होते म्हणून. सो आज आहे संडेची मॉर्निंग. सो अजून पण बिछाना आमचा असाच आहे आणि गोंडू माझं झोपलं आहे. इतकी गाढ झोपली आहे ती की घोरती अक्षरशः. ओके, सो हा जो कापूस दिसत असेल तुम्हाला, तिथे माझं कान खूप जास्त दुखतंय. म्हणजे कान नाही, ॲक्च्युली ही साईडच पूर्ण खूप जास्त दुखते. आता 2 आठवडे व्हायला येतील, मला खूप जास्त त्रास होतोय. आणि अशी जेव्हा झोपते मी ह्या कुशीना, तेव्हा वारा जर लागला तर मला अजून जास्त पेन होतं इथे. त्यामुळे तो 2-3 दिवस झाले रात्री झोपताना मी कापूस टाकून झोपते, म्हणजे मला बरं वाटतं थोडंसं. आणि ना असं का होतं मला प्लीज कमेंटमध्ये सांगा एक गोष्ट, की मी उठली, बसली किंवा काही काम करत असू दे, काहीही म्हणजे, तेव्हा माझा हा माथा आहे ना भयानक दुखतोय. म्हणजे त्याला मला समजत नाही की असं का होतंय. चालत जरी असेल, म्हणजे उठून पटकन चालते किंवा काय, तर माथा खूप दुखतोय माझा, इतका भयानक दुखतोय की काही समजत नाही. ते मला बोललेत की आपण हॉस्पिटलमध्ये जाऊन येऊया एकदा, पण ठीक आहे म्हटलं जाऊया. वेळ मिळत नाही आहे मला ॲक्च्युली, त्यामुळे पिल्लूला शाळेतून घेऊन मी पटकन येते, ते नसतात, आणि कधी ते असले तर पाऊस बेकार असतो, त्यामुळे मग आम्ही पटकन घरी येतो. पण असं वाटतंय आता की जायला हवंय, खूपच जास्त त्रास होतोय. म्हणजे फक्त माथा दुखतोय आणि हे आयाळ काय आता काय बोलतात हे दुखतंय, खूप दुखतंय. सो आता थोड्या वेळाने आंघोळ करूया, करतो आम्ही दोघी. अजून तो उठायचा काय पत्ता नाही आहे, हे नाही आहे. बिचारे सकाळीच कामाला गेलेले आहेत, कामाला इन the sense गाडीवरती गेलेत ते. आणि रात्री मी मस्त तेल लावून मस्त चंपी केली आहे, भरभरून तेल लावलं आहे. एकतर आज धुईल, नाही तर उद्या सोमवार आहे, तर सोमवारीच धुवायला मला आवडतं, सोमवारी धुईल. Good morning. Shoe आली. ओके, सो आता आमच्या दोघींची पण आंघोळ झालेली आहे. मगाशी पिल्लू झोपली होती त्यामुळे ती व्हिडिओमध्ये दिसली नाही, पण गुड मॉर्निंग तर ती बोललेली आहे. आणि इथे आहे माझं बाळ सुद्धा रेडी आंघोळ करून, आहे की नाही? येस. कसे दिसतंय, कसे दिसतंय सांगा. उभी राहा बरं, उभी राहून दाखव. वाव, मस्त दिसतोय. तिला काल ना ही शॉर्ट्स आणली नवीन डीमार्टमधून, तर तिचं काल ना 2-3 दिवस झाले, तर तिचं ते चालू होतं की मला ती शॉर्ट्स घाल लवकरात लवकर, कारण नवीन कपडे आणल्यावर असं असतं ना लवकर वेअर केलं पाहिजे ते. सो हे नाटक आहे. सो आज येणार आहे घरून मस्तपैकी बिर्याणी आणि बधूसाठी चिकनचा रस्सा मम्मीच्या हातचा, जो मला चिकनचा रस्सा नाही, बिर्याणीचं सांगते मी. बिर्याणी मला आणि ह्यांना प्रचंड आवडते, म्हणजे घरात सगळ्यांना तिच्या हातची बिर्याणी आवडते. आणि आत्तापर्यंत भरपूर वेळा आम्ही मम्मीच्या हातची बिर्याणी खाल्ली आहे. आणि आमचं असं चालू आहे की आता ऑर्डर पण घेऊया, म्हणजे तिला थोडा एक्सपिरियन्स येईल आणि तिचा त्याच्यामध्ये हात तर बसला आहे, पण तिला थोडंसं असं वाटतंय की घेऊया म्हणून ऑर्डर घरात बसल्या बसल्या. तर ते सुद्धा आमचं चालू आहे एक बाजूला. जर कोणाला हवं असेल बिर्याणी तर प्लीज कॉन्टॅक्ट करा मला. जर DM केलं तर मी तुम्हाला सांगेन नक्की की कसं कशा पद्धतीने आम्ही देतो वगैरे सगळं काय सांगेन, सगळी इन्फॉर्मेशन देईल. जर त्याचा सेपरेट व्लॉग हवा असेल बिर्याणीचा बनवण्यापासून ते खाईपर्यंत, सो तो पण व्लॉग मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. आणि दुसरी गोष्ट पण सांगते मी तुम्हाला, मम्मी तर बिर्याणी उत्तम बनवतेच, नो डाऊट, काहीच डाऊट नाही आहे त्या गोष्टीत. म्हणजे कधी पण बनवा सेमच चव असते, त्या चवीमध्ये असं फरक होत नाही. म्हणजे होतं ना कधी कधी की मसालाच जास्त पडला, तिखटच खूप झाला, असं नाही होत, एकदम परफेक्ट होते. म्हणजे आमच्या 6 जणांची बिर्याणी ती व्यवस्थित बनवते. सो त्यामुळे तिला तो आता हात बसलाय त्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट सांगत होती मी अशी की माझी जी मावशी आहे, साईची मम्मी, ठीक आहे, ती सुद्धा बिर्याणी तिच्या हातची वाह आहा हा हा, म्हणजे इतकी टेस्टी बनवते ना ती पण, खरंच खूप छान बनवते. म्हणजे दोघींना जर कम्पेअर केलं तर कोणाचंच असं नाव नाही घेऊ शकत की हिचीच बिर्याणी खूप बेस्ट आहे, असं नाही सांगू शकत. दोघी पण अप्रतिम बिर्याणी बनवतात. आता मला माहिती आहे माझी दुसरी मावशी डम्मा मावशी पण ब्लॉग बघत असेल तर तिला वाईट वाटेल, पण असं काही नाही आहे. ती सुद्धा खरंच छान बिर्याणी बनवते, वाईट बनवते असं नाही. पण मी टेस्ट वाईज बोलते की ह्या दोघींच्या जर बिर्याणी खाल्ल्या ना तर दोघींच्या पण बिर्याणी अप्रतिम असतात. मावशीची शूट करायला म्हणजे बिर्याणीचा ब्लॉग मला नाही जमणार, कारण तिकडे जाणं होत नाही जास्त. आणि जरी झालं जाणं तर मग बिर्याणीच बनेल असं पण बेत येत नाही, त्यामुळे तिचं मी तुम्हाला शुअरिटी नाही देऊ शकत. पण मम्मी जेव्हा मी आता आज बिर्याणी खूप दिवसातून बनतीये, खूप जास्त दिवसातून बनतीये, त्यामुळे आणि मी नेमकी घरी पण जात नाही, कारण मला आलाय फार कंटाळा, पाऊस पडतोय आणि घरातच बसावं असं मला वाटतंय. तर त्यामुळे मी काय घरी गेली नाही. पप्पा मला घ्यायला येत होते, पण म्हटलं नको, मला आता कंटाळा आलाय.
आपण ना आईच्या घरी चल.
सो <laughs> म्हटलं घरीच डब्बा पाठवा, म्हटलं आम्ही घरीच खातो असं.
नको ना, चल आईच्या घरी आपण करू.
हा जाऊ, बाबा येतात घ्यायला.
ठीक आहे.
आईच्या घर करा.
सो बिर्याणी थोड्याच वेळामध्ये येईल, कारण अक्षू आता निघणार आहे सेकंडला, म्हणजे कामाला निघणार आहे तो, त्याची सेकंड शिफ्ट आहे. सो तो निघाला की तो मला जाता जाता डब्बा देईल आणि मग तो जाईल. आणि ना त्याच्या कामावरती त्यांनी एकदा बिर्याणी बनवून दिली होती, सगळ्यांना इतकी आवडली होती बिर्याणी, इतकी म्हणजे त्याच्या सरांना वगैरे इतकी खूप आवडली होती. त्याच्यामुळे त्याचे सर पण बोलत होते की तुम्ही ऑर्डर वगैरे घेता का असं. तर तेव्हापासून आमच्या डोक्यामध्ये थोडासा प्लॅन सुरू आहे की आपण करूया बिर्याणी असं, ऑर्डर वगैरे घेऊया असं. तर बघू आता कसं काय, अजून तर काय नाही आहे, पण जर तुम्हाला कोणाला हवं असेल तर प्लीज नक्की मला कमेंटमध्ये सांगा, तुमच्यापर्यंत नक्की ती पोचली जाईल. आम्ही फक्त कर्जतमध्येच डिलिव्हरी करतो. दुसरी गोष्ट लांब लांब पॉसिबल नाही आहे, कारण तेवढं मग म्हणजे जमलं पण पाहिजे. उगाचच आपण बोलणार आणि ते नाही जमलं तर ते चुकीचं होईल. सो त्यामुळे सो चला आता बिर्याणी आली की मी तुम्हाला दाखवते. बिर्याणीची टेस्ट मी खाऊन दाखवते तुम्हाला की कशी आहे बिर्याणी. सो आता मस्तपैकी मी मगाशी म्हणाली की मी रात्री डोक्याला तेल लावलं होतं मस्तपैकी काल, जाम भारी वाटत होतं. आणि आज मस्त केस मी धुतलेले आहेत, आज धुतलेत, उद्या पुन्हा धुवायलाच लागणार आहे. सोमवार आहे, सोमवार आणि गुरुवार हे 2 दिवस मी केस धुते म्हणजे धुते कंपल्सरी. असं काही नाही आहे, पण बरं वाटतं ना, आठवड्याची सुरुवात असते तर ते छान वाटतं. तर चला जास्त बडबड न करता मला थोडीशी कामं आहेत. आता इथलं सगळं आवरलंय मी, पण किचनमध्ये थोडीशी कामं आहेत, एक 4-5 भांडी आहेत, ती मी घासते पटकन. आणि बिर्याणी येईलच आता 10 मिनिटात, कारण आता किती झालेत, 1 मिनटं, किती वाजलेत, एक आहे 1:25 तर झाले, 10 मिनिटात बिर्याणी येईल आता, म्हणजे तो 1:30 वाजेपर्यंत निघतो. सो थोड्या वेळात बिर्याणी येईल, मग आपण खाऊया लगेच आणि मग मी तुम्हाला दाखवते की बिर्याणी आमची कशी आहे. मम्मीला म्हणाली जास्त पाठव, कारण ते आत्ता सध्या नाही आहेत घरात, मग ते संध्याकाळी येतील, लवकर येतील म्हणाले आज. तर त्यांना आल्या आल्या बिर्याणी खायची, म्हणजे मम्मीच्या हातची भयानक आवडते बिर्याणी त्यांना. मम्मीच्या हातची बिर्याणी खूप जास्त खूप करून आवडते. आणि दुसरं म्हणजे मटणाचा रस्सा. मटण, मी मटण लवर नाही आहे ना ते अजिबात, आम्हा दोघांना पण अजिबात मटण आवडत नाही, पण मम्मीच्या हातचं मटण त्यांना आवडतं, खूप जास्त आवडतं. फक्त एवढाच प्रॉब्लेम असतो की माझ्या घरी खूप तिखट बनवलं जातं आणि मी तिखट बनवत नाही जास्त, कारण आमच्यातलंच पिल्लू पण खाते, त्यामुळे ते खूप तिखट असतं, खूप जास्त भयानक तिखट असतं, एक्स्ट्रीम लेवलचं असं हाय एकदम. आणि ते बटी मावशीचं नसतं, ते तिचं एवढं तिखट नसतं की खाऊ नाही शकणार, म्हणजे ॲक्च्युली त्यांना सवय झाली आहे तिखट खायची त्यामुळे. पण आम्हाला म्हणजे मी आता इकडे आल्यानंतर मला माझी सवय तुटली, आता एवढे 6 वर्ष झाले माझी सवय तुटली, मला नाही जमत. आणि प्लस पिल्लू ॲड झाले त्याच्यामुळे ते तिखट आमचं थोडंसं परत कमी झालं.
त्यामुळे तिखटाचा विषयच येत नाही. पण ते बट्टी मावशीच्या जर लेवलनी विचार केला ना तर तिची बिर्याणी खतरनाक, म्हणजे मस्त असते ना, तिखट ना झटका लागतो वगैरे असं असं काही नसतं, एकदम छान लागते. सो जाऊ दे, बडबड करत नाही. मम्मी पण ब्लॉग बघणार आहे, उगाच तिला वाटेल की माझी बिर्याणी काय वाईट होते की काय, असं काही नाही आहे. फक्त ते पप्पांना पण तिखट आवडतं. तिखट म्हणजे तिखट खायला सगळ्यांनाच आवडतं, म्हणजे असं काही नाही आहे, पण आम्हाला नाही आवडत जास्त. सो असं. पण मी ना मम्मी बिर्याणी बनवतानाचा ब्लॉग मी नक्की एक सेपरेट ब्लॉग घेऊन येईल, म्हणजे तुम्हाला समजेल की मम्मी कशी बिर्याणी बनवते. ती पण असे शिकून शिकून यूट्यूबमधून वगैरे असं शिकून तिने पण बनवली. मी पण तिने बनवलेलीच तशी बिर्याणी बनवते. हां, तिच्यासारखी टेस्ट नाही येत, बट मी ट्राय करते. म्हणजे मी बनवले, भरपूर वेळा बनवली आहे सेम तशीच. म्हणजे मम्मीनी सुरुवातीला जिचे व्हिडिओज वगैरे बघून शिकली होती, तिचेच व्हिडिओ बघून मी पण तशीच बिर्याणी बनवते. आणि हा माझ्या सासरी माझ्या हातची बिर्याणी आवडते. येस, सारिका वहिनी व्हिडिओ बघत असतील, त्यांनी पण एकदा खाल्ली खाल्ली होती का नाही मला आठवत नाही, पण भाऊंनी त्यांना सांगितलं होतं की छान बनवलेली आहे अंकिताने बिर्याणी. सो येस, मी पण बऱ्यापैकी बिर्याणी चांगली बनवू शकते. जर मी केलं तर मी सगळं बनवू शकते, कळलं. पण स्टील माझ्या बहिणी पण खरंच खूप छान बिर्याणी बनवतात. त्यांच्या गावाला औरंगाबादला पण ते लोक असे मोठ्या मोठ्या टोपामध्ये बिर्याणी बनवायचे. त्यांची व्हिडिओ असेल ना तर मी जॉईन करेन, ठीक आहे. म्हणजे मी कधीतरी शेअर करेन किंवा या व्हिडिओला जमलं तर या व्हिडिओला मी जॉईन करेन. माझ्याकडे नाही आहे, वहिनींकडे ती व्हिडिओ आहे, पण जर जमलं तर मी ती व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. चलो, आता थोड्या वेळाने बिर्याणी येईल, तोपर्यंत पटकन मी थोडीशी भांडी आहे ती घासते आणि मग मस्तपैकी बिर्याणी खायला बसूया. चला, बाय बाय. सो आता जस्ट बिर्याणी घेऊन मी आलेली आहे. खुश. सो आता चाललोय घरी.
मी बोलली ना आईच्या घरी जायचं मला.
चला जाऊया पटकन, खाऊया. आलेत किती आलेत दाखवत्या. हा एक, हा दोन, बदूचा रस्सा आहे ह्याच्यामध्ये, तीन. बापरे बापरे बापरे, खतरनाक. चला खाऊया खाऊया खाऊया. एक मिनिट हा.
अम्मा, हा मी घेते, पण तू हाताने काढते का?
मला आवडत नाही हाताने खायला बिर्याणी.
हाताने.
वाव, सी दिसते, एकच नंबर. थांबा. हा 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 हा, स्मेल खतरनाक.
असं मला वाटतंय का मी हे कधीच नाही खाल्लंय काहीच.
काय वाटतंय तुम्हाला?
या खायला बोल.
या खायला लवकर या, लवकर या.
नाही तर संपेल.
नाही तर संपेल, पूर्ण पूर्ण संपेल. गाईसला ठेवून द्या ना. गाईस, हे बघ काय करते. ये बघ.
थांबा एकच मिनिट फक्त, त्यांना मी जस्ट दाखवते टेस्ट करून.
खाऊन.
त्याच्यामध्ये आहे, चला बदलूनच देऊया आधी आपण.
मस्त.
एक नंबर ना?
एक नंबर.
तिखट लागलेला आहे, एक नंबर. चला. तोडच नाहीये.
चला पहिले मम्मा दे.
तू का?
तो पण दिला नाही. चला पहिले मम्मा पण देऊ. आता आम्ही दोघी खातो. Bye bye.
खरंच बाय बाय. आम्ही खातो, नंतर बोलूया, राहत नाहीये कारण.
Bye बाय.
बाय.